श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद् भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला भगवंताच्या अलौकिक कथा सांगत होते. या कथेमध्ये रममाण झालेल्या परीक्षितांनी सुद्धा भगवंताविषयी अनेक उत्स्फूर्तपणे प्रश्न विचारले, ज्यांचे उत्तर देताना एक एक कथाभाग सांगताना स्वतः शुकाचार्य सुद्धा सद्गद होत होते. सद्गदित अंतःकरणाने भगवंताची कथा वर्णन करत असताना राजाने जेव्हा प्रश्न विचारला की हे दोन वृक्ष कोण होते, त्याचं उत्तर सविस्तरपणे दिलं, दोघांचाही उद्धार केला. तेव्हा शुकाचार्य म्हणतात, राजा, गोपानंदादय श्रुत्वा द्रुमयो पततोरवम. वृक्ष पडताना जो प्रचंड आवाज झाला तो ऐकून नंदादिक गोप वीजच पडली की काय असं वाटून धावून तिथे आले. तिथे गेल्यावर त्यांना लोकांना दोन्ही अर्जुन वृक्ष जमिनीवर उन्मळून पडलेले दिसले. भूम्यां निपतितौ तत्र ददृशुर्यमलार्जुनौ. वृक्ष उन्मळून पडल्याचं कारण जरी कळण्यासारखं होतं तरी ते स्पष्ट न कळण्याने त्यांची बुद्धी चक्रावून गेली. तिथे त्यांच्या समोर दोरीने बांधलेला मुलगा उखळ ओढीत होता. हे कुणाचं काम आहे? ही आश्चर्यकारक घटना कशी काय घडली असा विचार सगळेजण करू लागले आणि क्षणभर भयभीत सुद्धा झाले. तिथे असणारे मुलं म्हणाले, अहो हे सगळं कृष्णाचंच काम आहे. यांनीच अहो दोन्ही वृक्षांच्या मधून जात असताना उखळ तिरपं केल्यानंतर जोरात ओढलं आणि झाडं उन्मळून पडली. त्यातून बाहेर पडलेले दोन पुरुष सुद्धा आम्ही पाहिलेत. या झाडातनं दोन पुरुष बाहेर पडले. परंतु गोपांनी मुलांच्या बोलण्यावर अजिबात विश्वास ठेवला नाही. ते म्हणू लागले, एवढा लहानसा मुलगा इतकी मोठमोठी झाडं पाडील? <laughs> शक्यच नाही. भगवान गोपाल कृष्णाच्या अगोदरच्या लीलांची आठवण येऊन कुणाकुणाला ते शक्यताही वाटू लागली की खरं असेलही.
कोणी हो म्हणतंय, कोणी नाही म्हणतंय, पण नंदांनी पाहिलं की त्यांचा दोरीने बांधलेला मुलगा उखळ ओढीत घेऊन चाललाय. ते पाहून ते हसू लागले आणि त्यांनी लागलीच जाऊन त्याला सोडलं. कधी कधी गोपींनी फूस लावल्यावर भगवान सामान्य बालकाप्रमाणे नाचू लागत, कधी भाबडेपणाने गाऊ लागत, जणू ते त्यांच्या हातातली कठपुतळी झालेत. कधी त्यांच्या आज्ञेवरून पाट आणीत तर कधी तराजू आणीत, कधी पादत्राणे आणीत तर कधी आपल्या लोकांना आनंद करण्यासाठी दंड थोपटीत. भगवान अशा प्रकारे आपल्या बाललीलांनी व्रजवासियांना आनंदित करीत होते. आणि जगातील जे लोक त्यांना जाणणारे आहेत त्यांना असे दाखवीत की आपण आपल्या सेवकांच्या अधीन आहोत. एक दिवस फलविक्रयिनी तस्य च्युतधान्यं करद्वयं. भगवान अशा प्रकारे लीला करत असताना एक दिवस एक फळं विकणारी बाई फळं घ्या फळं घ्या म्हणत आली. हे ऐकताच सर्व फळं देणारा अच्युत फळं खरेदी करण्यासाठी ओंजळीत धान्य घेऊन बाहेर आला. त्याच्या ओंजळीतून धान्य वाटेतच सांडत होतं. रिकाम्या ओंजळीमध्ये दोन चार धान्याचे दाणे घेऊन तो म्हणतोय, आजी आजी मला दे ना फळं. अहो, भगवंताचं ते अलौकिक प्रसन्न रूप बघितलं. भगवंतानी जरी रिकामी ओंजळ बाईसमोर आणली तरी तिने मात्र आपल्याजवळचे फळं देऊन त्या चिमुकल्या हातांची ओंजळ फळांनी भरवून टाकली. अहो, भगवंत सुद्धा कधी कुणाला रिक्त हस्ताने जाऊ देतील का? अजिबात नाही. त्यांनी हातात ओंजळीत आणलेले धान्याचे कण बाईच्या टोपल्यात टाकले. फळं विकणारी बाई घरी जाऊन पाहतीये तो त्याच्यामध्ये रत्न सापडले व रत्न सापडले. भगवंतानी तिची टोपलीसुद्धा रत्नांनी भरून टाकली. श्रोते हो, भगवंताच्या अशा अलौकिक लीला सुरूच होत्या. चोरी सुरू होती, घरोघर दही दूध लोणी जाऊन खाण्याचं सत्र सुरूच होतं. पण मंडळी, किती दिवस हे चालणार? गोकुळातले सगळे घरं संपले. एक दिवस पेंद्याने विचारलं, कितना कितना आता सगळे घरं थपले बाबा, आता आपण कुणाच्या घरी तोली करायची? भगवंतानी बघितलं, अरे असं कसं, सगळे घरं कुठे संपले? मग कितना आता कोणतं घर राहिलं? कृष्णाने बघितलं, अरे अजून माझं घर बाकी आहे ना, आपण माझ्या घरी कुठे चोरी केली? पेंद्याने पाहिलं, नतो नतो बाबा कितना, अजिबात नकोले, अरे तुझ्या घरी तोली नको. त्यांनी पाहिलं, नाही रे, अरे 10 जणांबरोबर ती चहा प्यायला गोड वाटतं, एकदा त्यांना पाजावं लागेल की नाही? त्यांनी पाहिलं, नाही नाही रे, माझ्या घरीसुद्धा चोरी करू, पण हे बघा माझ्या घरची चोरी आपल्याला दिवसा करायची बरं का. त्यांनी पाहिलं, कितना आले बाबा यशोदा मैया आले, म्हणलं ती गेली कीर्तनाला, आपल्या घरी चोरी करायची. दिवस ठरला, कीर्तनाला आई रोज जात होती हे त्याला माहिती होतं, कथेला जात होती हे त्याला माहिती होतं. भगवंतांनी आपल्या घरी आपल्या मित्रांना दिवसा चोरी करायला बोलावलं. भगवंताच्या घरचे सगळे रांजण लोण्यांनीच भरलेले होते. सगळ्यांना आनंद होतोय, सगळेजण बघतायत, कितना कितना तुला नाही खायचं का लोणी, तुला नाही? त्यांनी पाहिलं, नाही रे तुम्ही खा, मी भरपूर खातो, तुम्ही खा, तुम्ही पोटभर खा. शेवटी सगळेजण त्याला आणून खाऊ घालतायत, कोणी त्याच्या तोंडाला लावतोय, कोणी त्याच्या हातात देतोय. सगळ्यांनी रांजण पालथे केले. खूप लोणी खाल्लं, खूप लोणी खाल्लं. मंडळी, इकडे ह्यांचा हा चोरीचा पराक्रम चालू होता आणि ती म्हातारी जिची दाढी वेणी बांधलेली होती ती म्हातारी कीर्तनाला जायची, पण कशी, शेवटी शेवटी प्रसादाच्या वेळेवरती. आता ती यशोदा मैयाच्या दाराहून चालली होती आणि तिने घरामध्ये हा सगळा धिंगाणा पाहिला. धिंगाणा पाहिला, जाऊन यशोदेला कीर्तनात जाऊन सांगितलं, यशोदे जा, आतापर्यंत तुला खोटं वाटत होतं ना, आम्ही खोटं बोलतो खोटं बोलतो, आता तू जाऊन बघ एकदा घरी, घरी जाऊन तू बघ म्हणल्यानंतर यशोदा मातेची स्वारी आली. मंडळी, भगवान दारावरती उभेच होते. भगवंतानी पाहिलं, वाकड्या बोबड्या पेंद्या, अरे पळा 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 पळा, आई येतीये, आई येतीये म्हणल्यावरती सगळेच्या सगळे पळतायत. पण घराच्या बाहेर पडलेली पोरं बघतायत, कितना कितना, अरे तू नाही पळत का? त्याने पाहिलं, मी कुठे पळणार, अरे आमच्यासोबत चल. म्हणलं कुठे जाणार तुम्ही, तुमच्या घरी चालले, मला तर इथेच घरी यावं लागणार आहे. त्यांनी पाहिलं, कितना कितना नको बाबा, तू माल खातील. कृष्णाने पाहिलं, तुम्ही माझी काळजी करू नका, तुम्ही पळा. मंडळी, सगळे मुलं पळाले, सगळे मुलं पळाले. यशोदेने येऊन पाहिलं, कृष्ण नखशिकांत लोण्याने माखला होता. घरामध्ये पाहिलं, सगळे रांजण पालथे केलेले पाहिले, सगळीकडे लोणीच लोणी पाहिलं. आणि आता तिची मनाची खात्री पटली की आत्तापर्यंत सगळ्या गोकुळातल्या गवळणी जे म्हणत होत्या ते अजिबात खोटं नाहीये. ती आली आहे राग राग येऊन तिने कृष्णाचे दोन्ही हात आपल्या एका हातात धरले, दोन चार पाठीत धप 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 विचारायच्या आधी दोन चार धपाटे पाठीत घातले. आणि दोन चार धपाटे पाठीत घालून मग तिने विचारलं, कृष्णा लोणी कोणी खाल्लं? मंडळी, सूरदासजींनी याचं वर्णन किती सुंदर केलंय. भगवान म्हणाले, मैया मोरी मैं नहीं माखन खायो रे, मैया मोरी मैं नहीं माखन खायो. आई, मी लोणी खाल्लं नाही. तिने पाहिलं, अरे एवढा सगळा राहाडा केलेला दिसतोय, इतका सगळा लोण्याने माखला, आणि तुझी हिंमत होती कशी खोटं बोलायची? तिने आरसा आणून दाखवला. त्याने पाहिलं, आई हे मी नाही केलं ग, अगं मैया ये ग्वाल बाल सब बैर पडे है, या सगळ्यांनी मिळून मला हे लोणी लावलं, पण आम्ही लोणी खाल्लं नाही आणि मी तर खाल्लंच नाही.
शेवटी खूप वेळ झाला, रडकुंडी आलेली यशोदा, त्यांनी पाहिलं मला माहिती आहे की सगळेजण म्हणतात मी तुझा मुलगा नाही ना म्हणून तू मला असा त्रास देतीये. अगं पोरं म्हणत होते की कृष्णाला अर्ध्या भाकरीवर विकत घेतलाय म्हणून. हो का गाई, खरंच मी तुझा नाही म्हणून तू मला असा त्रास देती? मंडळी, एका क्षणामध्ये आतापर्यंत रागवलेली यशोदा कृष्ण आपला नाही म्हणून घळघळ घळघळ रडायला लागली. ती बघतीये, नाही रे नाही कृष्णा, असं तुला कोणी सांगितलं? नाही रे, सगळे हे बघ मी म्हणते सगळेजण खोटं बोलतात. अरे बाबा माझं चुकलं खरंच. तय नाही माखन खायो रे लल्ला मोरे, तय नाही माखन खायो. तू नाही नाही खाल्लं बाबा लोणी, दे सोडून, तो विषय सोडून दे, जाऊ दे, चुलीत गेलं ते लोणी. त्याला कवटाळून घेतलं, घळघळ घळघळ अश्रुपात व्हायला लागले. मंडळी, यशोदेला सहन झालं नाही. कृष्ण आपला नाही ही भावनाच कल्पना करण्याच्या पलीकडची होती. नाही नाही रे कृष्णा, असं म्हणू नको, अरे तू माझा आहे, मी तुझी आहे, असं म्हणू नको बाळा, असं म्हणू नको. हे बघ मी म्हणते तू नाही लोणी खाल्लं. मंडळी, भगवंतानी आईकडून वदवून तर घेतलं, पण सूरदास म्हणतात भगवंताच्या लक्षात आलं की आज आपण असं केलं तर उद्या मुलंसुद्धा म्हणतील की कृष्णाने आईला फसवलं, मग आपण फसवलं तर काय हरकत आहे, असा विचार मुलं करतील. कृष्ण खोटं बोलला, मग आपण खोटं बोललं तर काय हरकत आहे, असा विचार समाजाने करू नये. म्हणून आतापर्यंत ज्या शब्दामध्ये तो म्हणत होता ना की मैया मोरी मैं नहीं माखन खायो, तोच कृष्ण म्हणतोय सुन प्यारी मेरी मैया, ओ भोली मेरी मैया, सुंदर सुंदर मेरी मैया, अरे सबसे न्यारी मेरी मैया, हो तू जननी तू अति भोली. आई तू भोळी आहे ग. आता मात्र कृष्ण तिचे लाड करतोय, ती रडतीये, तिला भगवान म्हणतायत मैया मोरी मैं नहीं माखन खायो, ओ मैया मोरी मैं नहीं माखन खायो. आई मी लोणी खाल्लं, तुझी शपथ मी लोणी खाल्लं, तू रडू नको आई, रडू नको. दोघांनी एकमेकांना कडकडून आलिंगन दिलं. मंडळी, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. दोघांनी एकमेकांना दिलेली मिठी, दोघेही रडतायत, भगवान रडतायत.
यशोदा माता रडतीये आणि हा म्हणतोय मी लोणी खाल्लं, आई मी लोणी खाल्लं. आता यशोदेला कळालं की खरंच आपलं पोरगं आपण म्हणतो तितकं साधं नाही, आपण म्हणतो आपला मुलगा नाही नाही. तिने बघितलं कृष्णा जाऊ दे, कृष्णाचे डोळे पुसले, आपले डोळे पुसले आणि कृष्णाला सांगितलं बस कृष्णा आता मात्र तू गोकुळात राहायचं नाही. भगवान 7-8 वर्षाचे झालेच होते. हिने बघितलं आपल्या सगळ्या गायी घेऊन यमुनेच्या काठावरती चरायला घेऊन जायच्या वृंदावनामध्ये. यांनी बघितलं आई चालेल, अगदी उद्या सकाळपासूनच बस आता चोरी संपली. आपल्या सगळ्या मित्रांना गोळा केलं. मंडळी, भगवंताला आपल्याशिवाय यशोदा मैया सगळ्या गोप गोपी यांना आपल्याशिवाय राहणं शिकवायचं होतं. कधीतरी अक्रूर काका येणार होते, भगवान गोपाल कृष्णाला घेऊन जाणार होते आणि एकदा कृष्ण गेला की पुन्हा गोकुळात परत येणार नव्हता. हे कोणालाच माहिती नव्हतं, पण भगवंताला मात्र या सगळ्या गोष्टी पूर्णपणे ज्ञात होत्या. भगवंतांनी निमित्त केलं. आईने बघितलं, जा गोकुळामधनं आपल्या गायी घेऊन जायच्या आणि वृंदावनामध्ये चरवून सगळ्या गायी आणायच्या. भगवंतांनी आपल्या सगळ्या मित्रांना गोळा केलं आणि सगळ्यांना सांगितलं, ए उद्यापासून आपल्याला आपल्या सगळ्यांच्या घरच्या गायी घेऊन आपल्या वृंदावनामध्ये चरायला गायी घेऊन जायच्या. मंडळी, बस काय, भगवंताची आज्ञा शिरोधार्य मानणारे सगळे त्याचे मित्र, सगळ्यांनी ठरवलं. आज भगवान गोपाल कृष्ण रोजच्यापेक्षा लवकर उठले, जाऊन स्नान केलं, पिवळा पितांबर धारण केला, गळ्यामध्ये मोत्यांच्या माळा घातल्या, कपाळाला गंध लावला, चंद्रकोर सुशोभून दिसणारी भगवंताच्या मुखकमलावरती ती चंद्रकोर. अहो, डोक्यावरती केसांच्या बुचड्यामध्ये भगवंतांनी सुंदर असा मोराचा पीस खोवला, कमरेला बासरी लावली आणि रोजच्यापेक्षा सुद्धा लवकर भगवंताची स्वारी बाहेर आली. मंडळी, पण भगवान रोजच्यापेक्षा लवकर बाहेर आले होते तरी त्याच्या कितीतरी वेळ आधी येऊन गोपाळ भगवंताला उठवत होते की चल कृष्णा, चल बाबा. अहो, ह्याला रोजच्यापेक्षा लवकर होतं, पण ते ह्याच्यापेक्षा लवकर आले आणि सगळेजण विनंती करू लागले. भगवान पुढे गोकुळातून वृंदावनामध्ये गेले आणि कोणत्या अलौकिक लीला केल्या उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.